शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी मध्यवर्ती पोलीस स्टेशन उल्हासनगर नंबर तीन यांच्या वतीने लक्ष्मण निचिते पोलीस उपनिरीक्षक यांचा सेवानिवृत्त निरोप समारंभ कार्यक्रम मध्यवर्ती पोलीस स्टेशन उल्हासनगर येथे पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष पी आय शंकर आवतडे यांनी भूषवले. तसेच पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण निचिते यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा त्यांना देण्यात आल्या. आपल्या पोलीस विभागातील जवळपास पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर पोलीस उपनिरीक्षक या पदावरून नियत वयोमानानुसार लक्ष्मण निचिते हे सेवानिवृत्त झाले. अत्यंत उमदे आणि तंदुरुस्त व्यक्तिमत्व, कर्तव्यदक्ष व निष्कलंक कर्मचारी म्हणून पोलीस दलात परिचित असे व्यक्तिमत्व म्हणजे लक्ष्मण निचिते. पोलीस विभागातील पूर्ण सेवा त्यांनी ठाणे जिल्ह्यातच पूर्ण केली. त्यांनी पोलीस नाईक, पोलीस हवालदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक असा त्यांचा पोलीस सेवेचा चढता आलेख राहिलेला आहे. अकरा जून एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांची पोलीस खात्यात भरती झाली. सहा महिने नागपूर येथे ट्रेनिंग घेऊन त्यांनी तीन वर्ष ठाणे मुख्यालयात ड्युटी केली. अशा प्रकारे त्यांनी कल्याण कोळशेवाडी, नारपोली भिवंडी आणि उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशन असा त्यांचा पोलीस सेवेचा प्रवास झाला आहे. सेवानिवृत्तीनंतरचा काळ त्यांच्यासाठी अत्यंत आनंददायी व आरोग्यदायी राहो यासाठी अनंत मंगलमय शुभकामना त्या यावेळी त्यांना देण्यात आल्या. या निवृत्ती कार्यक्रमाला त्यांची पत्नी, मुलगी, जावई व मित्रमंडळी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
हा बरोबर. आज अ, सन्माननीय व्यासपीठ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब अवताडे साहेब आणि आज सेवानिवृत्तीचे लक्ष्मण निचिते साहेब हे आज रिटायर होत आहेत. तर अ, पप्पांच्याबद्दल सांगायचं झालं तर अ, साहेबांनी जे सांगितलंय का वेळेला लक्ष द्या, कुटुंबावर लक्ष द्या. तर माझा आणि त्यांचा संबंध हा तीन वर्षापर्यंत आहे, जवळजवळ आता तीन वर्ष लग्नाला झाले. तर अ, एखाद्या व्यक्तीकडून आपण काय घ्यावं, तर त्यांच्या एवढे असे गुण आहेत ना का, म्हणजे जर सर बोलतात तर कुटुंबाला वेळ द्या किंवा एखाद्या फंक्शन अटेंड करा वगैरे किंवा बाहेर फिरायला जा. तर नोकरी करताना आणि प्लस कुटुंबाला वेळ देताना मला तर या तीन वर्षात कधी जाणवलं नाही का त्यांनी कुटुंबाला वेळ दिलेला नाही किंवा समाजकार्यात त्यांनी वेळ दिलेला नाही. जिकडे पाहिजे तिकडे ते हजर असतात. आणि असं हसतमुख चेहरावाला माणूस पोलीस खात्यामध्ये मी पहिल्यांदा बघितलंय. <laughs> आणि आणखीन एक गोष्ट त्यांच्या आवर्जून सांगूशी वाटते, ते अं, बोलाल ना तुम्ही तर ते दुःखाच्या कार्यात प्रथम हजर असतात, सुखाच्या कार्यात ते असतातच, पण कुटुंबाच्या आता त्यांच्या परिजनांमध्ये कधी एखादा वाईट प्रसंग कोणाला घडला, आता हिच्या मावशीच्या बाबतीत झालेला तसं, तर त्यावेळेस त्या व्यक्तीचा खरा चेहरा कळतं. खरं जवळचा माणूस हा लांब जातो. एखादा जर वाईट प्रसंग घडला ना, जिथे पैशांची वेळ येते तिथे जवळचा माणूस हा लांब जातो. पण खरंच त्यावेळेस त्यांना मी मानलं त्या गोष्टीने का ज्यावेळेस समोरचा सक्का भाऊ हा कुठेतरी दूर जातो, पैशांची जेव्हा वेळ येते त्या गोष्टीची, त्यावेळेस त्यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट होती का त्यांनी न विचार करताना त्या रात्री पन्नास हजार रुपये जमा केले आणि त्यांना दिले, कुठला न विचार करता ते येतील का न येतील. यानंतर हे गुण त्यांच्याकडून घेण्यासारखे आहेत. त्यानंतर वक्तशीरपणा, साहेब बोलले ते खरं आहे. ॲक्च्युली मीच जॉबला जातोय, आता मी पण ठाणा महानगरपालिकेत फायरमन या पदावर काम करतोय. असं कधीच होत नाही नाईटला झालं तर का दहा पंधरा वीस मिनिटं मी लेटच असतो. पण पप्पांचं एक मान मानलं मी का साहेबांनी बोललं म्हणजे त्यांची ती पोच पावती आहे का ते खरंच लवकर येतात घरून. बरे त्यांना माहीत आहे का माझी ड्युटी नऊ वाजता आहे, नऊ वाजता असते ना तुमची, नऊला असली तर ते साडेसातला निघतात घरातून, वेळेवर पोहोचणार, वेळेवर येणार, हे सर्व आदर्श घेण्यासारखे त्यांच्याकडनं. आणि I think तुम्ही सगळे घ्यालच, काय वाद नाही. तसेच त्यांची रिटायर आयुष्य आणि सुखा आणि समृद्धीने जावो. आणि बाकीचे सर सांगतात का ते घरी बसून नाही राहावं, पण मी आजपर्यंत जेव्हा पण त्यांच्या घरी गेलो ना, हे व्यक्ती कधी बसलेले दिसलेच नाही मला. काय ना काय त्यांचं चालूच असतं, त्यामुळे ते घरी नाही बसणार याची त्यांनी निश्चिंत राहावे. आणि बाकी शुभेच्छा त्यांना. Thank you.
आदरणीय व्यासपीठ, खरं तर उशीर झालेला आहे. म्हणजे त्यांच्या कुटुंबियाची पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्हाला त्या निचिते साहेबांना तर सवय आहे, हे त्यांच्या घरच्यांनाही सवय असतील की दहा वाजता येतो म्हणलं तर कधी कधी बारा एक वाजता येतच नाही. सगळ्या पोलीसवाल्यांना सवय आहे. आता आमची सी पी सरांची मीटिंग होती, सातला संपणार होती, ती आत्ता संपली. म्हणजे हे हा अनुभव सगळ्यांना आहे, त्यामुळे याच्यात फार काय अवघड झालं असं सगळ्यांना वाटत नाही. फक्त ह्याच्यामुळे कुटुंबाला त्रास झाला, याच्यामुळे त्यांची दिलगिरी व्यक्त. म्हणजे मी गेल्या मला एक एक सव्वा दीड वर्ष झाले आहेत तेव्हापासून हे निचिते साहेब माझ्याकडे आहे. ते कामाच्या बाबतीत सर्व अंमलदारांनी या व्यक्तीचा आदर्श घ्यायला पाहिजे. कुठली ड्युटी देऊ द्या, एखाद्या समजा आरोपी एखादा पळून जाण्याची शक्यता असेल किंवा वेगळा असेल तर मी त्यांना निश्चितांना बोलवणार आणि यांना सांगणार की यांना द्या. ते एवढं विश्वासू, एवढं प्रामाणिकपणे आणि कामाच्या बाबतीत एकदम प्रॉपर. त्यांची तक्रार असायची रात्री सी आर एम मोबाईलला त्याच्या ड्रायव्हरविषयी की तो फिरत नाही. बरोबर, तो पाटील ना पाटील पाटील आणि दुसरे ते आपले काय गोसराज, की हे फिरत नाहीत त्यामुळं पेट्रोलिंग होत नाही साहेब. जे हे तसे हे आरामशीर ड्रायव्हर फिरत नाही ना, स्वतः झोपू शकले असते, पण तसं नाही. दिलेलं कर्तव्य अतिशय प्रामाणिकपणे पा पालन करणारा अधिकारी अशी मी त्याला सगळ्यांनी आदर्श घ्यायला पाहिजे. आपल्यातले ड्रायव्हर फिरत नाही ना, संपला विषय, तिथं झोपू जा. मी आहे ना सी आर एम मोबाईल मधला, ड्रायव्हरच्या वरती सुकून द्यायचं विषय संपला. पण असं त्यांनी कधीच केलं. फक्त त्यांना महिन्यातलं लगेच दोन दिवसात आत यायची रजा पाहिजे. कशाला पाहिजे? भात लावायचा. भात आता वर्षात ते किती वेळा भात लावतो ते काय माहिती. आताही त्यांना तेच विचारलं, भात केवढा? तुला एवढाच आहे. सुट्टी तर दोन महिन्यापूर्वी घेतली होती भात लावायची. आता भात त्यांचा केवढा आलाय काय माहिती. म्हणजे भात लावायची सुट्टी घेतली कुठे जाते ते बघा तुम्ही. तर अतिशय प्रामाणिकपणे ड्युटी केलेली. इथून पुढचं आयुष्य जे त्यांनाही समाधान झालं असेल की आपण एक चांगलं काम करून आपल्या कुटुंबियासाठी, आपल्यासाठी, स्वतःसाठी, समाजासाठी आपण चांगलं काय करू शकलो. ज्यावेळेस माणूस रिटायर होतो त्यावेळेस आपलं जो भूतकाळ आठवतो की आपण काय काम केले, का आपण सगळा ढकलूपणाच केला, जे सगळ्यांनाच फसवलं, समाजाला, वरिष्ठांना, स्वतःला, स्वतःच्या कुटुंबियाला, की आपण किती प्रामाणिकपणे काम केलं. ज्यावेळेला रिटायरमेंटचा दिवस येतो त्यावेळेला आपण जर म्हणजे आपला भूतकाळ आपल्याला गर्व वाटला पाहिजे स्वतःचा, की मी आजचे ह्या समाजासाठी, या आपल्या कुटुंबासाठी, सर्वांसाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि मी आता आनंदाने रिटायर झालो. आता हे यांची पहिली इनिंग संपली, आता खरी इनिंग चालू झाली. त्याच्यानंतर फक्त स्वतःला बिझी ठेवा. त्यांना परवा विचारलं मी काय काय करतात, ते सांगितले मी मॉर्निंग वॉक करतो, परत फिरायला जातो, कुठं कुटुंबाला वेळ देतो. आता खरं उद्यापासून ते पूर्ण कुटुंबाला वेळ देतील. फक्त जास्त घरी बसू नका, सारखं कुरकुर करून म्हणजे घरच्यांना म्हटलंय ही नोकरी होते ते बरं होतं अशी भावना होता कामा नये, एवढी काळजी घ्या आणि त्यांना वेळ द्या, जरा फिरायला जावा. कधी कधी समजा संधी मिळाली तर परदेशात पण फिरायला जावा आणि एकदम आनंदाने राहा, एकदम स्वतःच्या आरोग्याला सांभाळा. आता मस्त आपण रिटायर झालोय, आपले पेन्शन आहे, आपले मुलं व्यवस्थित लाईन आहेत, मुलीची लग्नात जावं आहे त्यांच्या बाजूलाच आहे, त्यामुळे तो काय टेन्शनचं काम राहिलेलं नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. फक्त उर्वरित आयुष्य काय तीस चाळीस वर्षाचं असेल, चाळीस वर्ष तुम्ही तुम्हाला काय होणार नाही, चाळीस वर्षाचं आयुष्य अतिशय आनंदाने जगा अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज व्यासपीठावर बसलेले आपले सिनियर सर, आपले कुटुंब प्रमुख अवताडे सर, ऑफिसर्स आणि सर्व माझे सहकारी बंधू, काही आपल्या भगिनी होत्या, ते वेळ असल्यामुळे थोडासा वेळ वाढल्यामुळे निघून गेले. काय सांगणार बरं का नाही. आज मी या पोलीस स्टेशनला एक दोन हजार एकोणीसला बदली होऊन आलो. तेव्हापासून मी आजपर्यंत नोकरी केली व्यवस्थित. नोकरी करायचं म्हणजे माझं एक तत्व होतं की बऱ्याच जणांनी ऑब्झर्व केलं असेल की मी हजेरीच्या अगोदर पहिल्यांदा इथं मी असायचो, पहिल्यांदा मी असायचो. आणि अजून एक होते व्यक्ती, आपले ते पाटील जमादार होते ते आर डी पाटील म्हणून, ते आणि मी आमचं कॉम्पिटिशन असतं, तू अगोदर येतो का मी अगोदर येतो असं होतं. सगळ्यांच्या अगोदर जे डी एल असतात, कोणी नसायचे. वाटतं जे डीला पण तुम्ही विचारा. आम्ही एक एक सवय ठेवली होती मी. ह्याच पोलीस स्टेशनला सवय नाही माझी. मी आता पाच ते सहा पोलीस स्टेशन गेले ना, ही सवय होती माझी की जाणं लवकर. आणि पूर्ण पस्तीस वर्षात आज मला एक पण पनिशमेंट नाही, एक पण दिवस गैरहजर नाही. साहेबांना तर माहिती आहे, साहेब तुम्ही असता मेडिकल रजा मी कधी घेतली नाही. सहाशे बावीस दिवस माझी मेडिकल रजा तशी तशीच बाकी आहे. फक्त हा किरकोळ रजा मी साहेबांना मात्र थापा मारून घेतले. काय करणार, दुसरा कारण सांगू काय, का तर मी शेतकरीचा शेतकऱ्याचा मुलगा आहे ना, मग काय सांगणार ते सांगणार. साहेब दोन दिवस रजा दे, हे काम आहे साहेब दोन दिवस रजा दे, ते काम हा ही घेतल्या रजा. पण माझा फक्त रजेवर फोकस, दुसरा काय नाही. दुसरी मी कुठली अपेक्षा केली नाही. मला नोकरी टाइम टू टाइम आणि जी नोकरी दिली ती बरोबर करणे. माझ्याबाबत कुणी नाराज झाले असेल आपले भाऊबंद, तर मी डेला नाईटला जास्त फिरायचो आणि आपले ठाणे सुरक्षा ॲपवर हे जास्तीत जास्त फोटो टाकायचा हा माझा उद्देश असायचा. तर जेणेकरून माझं एक असं की कोणी टोकले नाही पाहिजे, कुठला ऑफिसर वगैरे आपले सिनियर सर काय तुम्ही करता फिरत नाही, असं मला नको आहे. म्हणून आपण स्वतः प्रामाणिकपणे राहायचं, हा एक माझा उद्देश. हां, आणि बऱ्याच लोकांना तर माहिती आहे मी कसा स्वभाव येतो, होतं चुकल्यानंतर मी बोलणार, चुकल्यानंतर बोलणार. बऱ्याचशा जणांना सवय लागली माझ्याकरता फिरण्याची व्यवस्थित. जवळजवळ साडेचार वर्ष लॉकअप गार्ड केलं. लॉकअप गार्डला सुद्धा अनेक प्रसंग आले माझ्याबरोबर, असे जे होते त्यांना माहिती आहे बरोबर. आणि आमच्या बाजूला म्हणजे मी बसलेला जिथं माझा एक एका अशा प्रदेशामध्ये तिथं बसत होतो, सर्व थंड वातावरण, बर्फांच्या राज्यात बसत होतो बरं भाऊसाहेब मला मार्गदर्शन करणार ते भाऊसाहेब ते माझ्यापेक्षा जास्त शिकलेले, की मी स्वप्नात सुद्धा मला कोणी जर विचारलं दारुगोळा किती, बंदुकी किती, हां, तर मी परफेक्ट सांगणार. हे मार्गदर्शन बरं माझ्यापेक्षा वयाने लहान असून तो हुशार आहे आणि त्याने मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि चार साडेचार वर्षे व्यवस्थित मी काढले. तो कुठल्या आरोग्याच्या बाबतीत का काही गडबड झाले का काय नाही. फक्त एक वेळा असा प्रसंग झाला होता, सुराटकर साहेब होते, हा एक प्रसंग सांगायची वेळ आहे तुम्हाला.
की कुणीतरी आमच्यावर असं सांगितलं की आम्हालाच गार्ड दिले असं गिरधर साहेबांना अर्ज केला. हो, तो आम्ही नव्हता केला, कोणतरी केला, कोणतरी कंटाळा असं केला. मग सुरवाटकर साहेब मला बोलले, नाही ह्या माणसाने वीस पंचवीस हजार रुपये त्या गार्डाला खर्च केलं आणि हा अर्ज का केला? आणि साहेब गावाला होते, मला रजेवर जात होता. साहेब बोलतात, बोलो साहेब मला सोडला नाही रजेवर तुम्ही. हो निश्चित सर, सॉरी सॉरी, मला माहिती आहे तुम्ही अर्ज नाही केले, तुम्ही तसेच निघून जा. त्या दिवशी रात्री मी बारा वाजता इथून डायरेक्ट गणपतीला घरी गेलो होतो. एक विश्वास होता, एक विश्वास असतो माणसाचा, बरं का, असे कुठले प्रसंग. आणि त्या पंधरा दिवसात थोडीशी गडबड झाली होती मी नसताना. परत मला मागणी करून कोते साहेब होते की हे निश्चित आहे आणि एक प्रामाणिक माणूस गार्डाला तंतोतंत पालन करणारे दराडे जमादार, एक स्ट्रिक्ट माणूस आहे. मग नोकरी करण्याचा उद्देश की व्यवस्थित करा नोकरी, काही होत नाही आणि स्वतःला पण आनंद भेटतो का मी एक व्यवस्थित नोकरी केली. हां, आता मी रिटायर होतोय, आधीमध्ये येणार आहे मी. सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, सगळ्यांचा मी आभारी आहे. आणि आज वेळात वेळ काढून भरपूर वेळ झाला तरी तुम्ही थांबलेले आहेत माझ्याकरता, मी तुमचा खूप खूप आभारी आहे, ऋणी आहे. असेच माझ्यावर प्रेम असावे बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.